आता मी बोर्ड बघितले आमदारांनी की नऊ इंचाची पाईपलाईन टाकली, पण आम्ही भूमिपूजन बारा इंचाचं केलेलं आहे. म्हणजे त्यांना अजून कल्पना नाही. या बोर्डावर मी बघितले नऊ इंचाची, तर त्यांना कल्पना नाही की इथे बारा इंचाची पाईपलाईन आहे.
ये पानी नली गली का जो समस्या है, सबसे पहले नगर सेवा का काम होता है और कुछ भी काम हो, हम सबका जितने भी हमारे लोग खड़े हैं सबसे पहले दादा के पास जाते हैं।
जलवाहिनीचे श्रेय घेणाऱ्या आमदारांना किती इंच जलवाहिनीचे काम होणार आहे तेच माहिती नाही. विभाग प्रमुख अजितदादा भंडारी. सदर जलवाहिनीसाठी दोन हजार अठरा पासून पाठपुरावा करीत असल्याचे नागरिकांना समाजसेवक संजय सुतार यांनी सांगितले. सादर केला पुरावा. मालाड वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास मध्ये सध्या महाविकास आघाडीचे मित्रपक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तसंच काँग्रेस पक्षात कामाच्या श्रेयवादात सतत वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
आता मी बोर्ड बघितले आमदारांनी की नऊ इंचाची पाईपलाईन टाकली, पण आम्ही भूमिपूजन बारा इंचाचं केलेलं आहे. म्हणजे त्यांना अजून कल्पना नाही. या बोर्डावर मी बघितले नऊ इंचाची, तर त्यांना कल्पना नाही की इथे बारा इंचाची पाईपलाईन आहे, नाही तर पोचलं पाहिजे. म्हणून आता आपण बऱ्याच प्रयत्नाने पूर्ण छत्तीस इंचाची आपण आता पाईपलाईन चालू केलेली आहे. आता मी बोर्ड बघितले आमदारांनी की नऊ इंचाची पाईपलाईन टाकली, पण आम्ही भूमिपूजन बारा इंचाचं केलेलं आहे. म्हणजे त्यांना अजून कल्पना नाही. या बोर्डावर मी बघितले नऊ इंचाची, तर त्यांना कल्पना नाही की इथे बारा इंचाची पाईपलाईन आहे की नऊ इंचाची. म्हणजे सपशेल खोटं फसवतात जनतेला. आणि हे आम्ही सत्य काम करणारे फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे. आम्ही जनतेचा विश्वासघात कधीच आम्ही करत नाही. जे पण करतो ते सत्य करतो, लोकांसमोर करतो आणि श्रेय घेण्याचा अधिकार आम्हाला आहे, कारण आम्ही काम करतोय आणि दाखवतोय.
हे पूर्ण गावाला आणि मढच्या लोकांना माहिती आहे. आज आमचा पक्ष उद्धव साहेबांबरोबर आम्ही आहोत, आम्ही कायमचे उद्धव साहेबांबरोबर राहणार आहोत. इथे जे चाललेलं आहे, तिकडची लोक आहेत, तिकडची काही लोक आहेत, काही पदावर आलेली लोक आहेत, ती माफिया आहेत, त्यांचं तुम्हाला माहिती नाही. आज अशी लोक आहेत तर त्या लोकांनी लोकांचे पन्नास पन्नास रूम घ्यायचे, असे पैसे खाऊन बसलेली आहेत. ती लोक लोकांना शानपण शिकवतात, मिटिंग घेतात. तुम्हाला माहिती नाही, हे काम दोन हजार एकोणीस पासून आम्ही पाठ-, सातत्याने पाठपुरावा करतो. दोन वेळा रिजेक्ट झालेला आहे. प्लॅनिंगला दोन वेळा मी गेलो, वॉर्डवाल्यांना घेऊन गेलो आणि हे काम झालेलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे.
हे सातत्याने आपण प्रयत्न करतो. मध्ये गटराची लाईन टाकली. आज तुम्हाला माहिती आहे, अग्यांना कोस्टल रोड येतोय, तिकडनं आपला हा रोड होतोय, मध्ये सर्वे झाली, हा रोड जाणार आहे.
या उद्देशाने आपण काम करत असतो. ही लाईन ही जेटीला जाणारी लाईन आहे. आता आपली लाईन ही टॉवरपर्यंत जाणार आहे, त्याच्या पुढे मग जेटीला रोड होईल, तसं जसं रोड होईल तसं तसं पुढे जाणारी आहे. तुम्हाला माहिती आहे, तीन वर्षापासून सातत्याने प्रयत्न करतो. रमेश माझ्या बरोबर असतो, योगेश असतोय, सातत्याने मागे लागतात, सगळा ग्रुप नेहमी येतोय. मध्ये त्यांची मिसेस वहिनी, सुरेशची मिसेस वगैरे नेहमी येतात. पाणी काय पाईप फुटलं काय फुटलं, मध्ये संतोष आलेला, मध्ये आपण त्यांना पाईपलाईन टाकून दिली, पर्सनल पाईपलाईन टाकून दिली. हे सातत्याने काम करत होतो. तुम्हाला मध्ये कोण येऊन काही करतं, पण आज तुम्ही बोलल्यावर आम्हाला पण बरं वाटलं. आणि आपण स्थानिक आहोत, आपल्या लोकांची जाण मला माहिती आहे, लोकांचं दुःख माहिती आहे. मध्ये कोण वारलं काय झालं आपण सर्टिफिकेट द्यायला, पण मध्ये एक माणूस मेला त्यांना कोण सर्टिफिकेट देत नव्हतं, त्याला उचलायला देत नव्हते सर्टिफिकेट. मी येऊन स्वतः जाऊन संदेशला घेऊन जाऊन सर्टिफिकेट दिली, त्या माणसाला घेऊन गेलो मशानामध्ये. या गोष्टी आपण सातत्याने हे फक्त उद्धव साहेबांचे शिव
टँकर म्हणा, सरांनी दरवेळेला आम्हाला हेल्प केली आणि आमच्या पाड्याला हेल्प केली. आता पण त्यांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न करून लवकरात लवकर आमच्या पाईपाचं उद्घाटन केलं. त्यांच्यासाठी संजय सरांचा खूप धन्यवाद. मदत केली आहे सरांनी या पाड्यासाठी. असं बघायला गेलं तर तरी संजय सरांचा खूप मोठा हात आहे, because त्यांच्यामुळे आमचा एरिया डेव्हलप होतो आणि आम्ही अपेक्षा करतो की ते पुढेही आम्हाला असे साथ देतील. म्हणून शिवसेना की.
काफी सालों से अपने यहाँ पे जो पानी की समस्या थी, आज उसका निवारण होने वाला है।
ये पानी नली गली का जो समस्या है, सबसे पहले नगर सेवा का काम होता है और कुछ भी काम हो, हम सबका जितने भी हमारे लोग खड़े हैं, सबसे पहले दादा के पास जाते हैं। कोई भी समस्या हो, चाहे पानी का समस्या हो, गली का समस्या हो, नली का समस्या हो, चाहे हमारा घर का समस्या हो, दादा भाग कर आते हैं। दादा के साथ में वही नहीं, पूरा हमारा जो टीम है सबसे पहले हमारे लिए दौड़ के आती है, बाकी कोई आने वाला नहीं है। तो जो लोकल समस्या है वो दादा से कोई करने वाला नहीं है। सबसे बड़ा प्रयास दादा ही है और सबसे बड़ा उद्धव बाला साहब ठाकरे का जो अपना पार्टी है शिवसेना, वही करने वाली है। बाकी सब दिखावा है, बाकी कुछ नहीं है।
हाँ अशोक भाई.
आज जो दादा हर जगह पे अच्छे से काम कर रहे हैं और काफी लोगों को प्रिय है और काम के विषय में कोई भी विषय के लिए अगर दादा के पास जाते हैं तो काम अच्छा पूर्वक और सही समय पे काम हो जाता है।
सर्व पदिक अधिकाऱ्यांचे सर्वांचे मी अधिक स्वागत करतो, जेणेकरून आज बरेच वर्षापासून आम्ही कृष्णाचा आदिवासी समाज राहतोय, काही वाल्मिकी समाज राहतोय, मिळून सर्व राहणारे लोक आहेत. पण आज पाण्याची व्यवस्था नव्हती, पण आज आपले भूमिपुत्र जसेच या इथले ग्रामस्थ जसे संजय सुतार साहेबांनी आम्हाला पाण्याची व्यवस्था केलेली आहे. व्यवस्थित झालं. आज पाणी आमच्या घरोघरी झाले, पण काटकसरी आम्ही पाणी वापरतोय. प्रत्येकाच्या घरात थोड्या वेळ काय दोन हांडे चार हांडे करून आम्ही पाणी वापरतोय आणि हा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आज आम्ही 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 खरंच सौभाग्य मानतोय आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतोय की हा हे पाणी आमच्यासाठी गेलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हे आज कमी कमी दोन तीन एखाद वर्ष झालं असेल, संजय सुतार साहेबांनी बोर्ड लावलेले होते, त्याच्यावर कागदपत्र आम्ही पाहिले, त्यांचे कागदपत्र त्यांनी ते का महानगरपालिकेच्या मार्फत हे कागदपत्र त्यांनी सर्व पाठपुरावा करून ह्या पाण्याची लाईन आणलेली आहे. खरंच आम्ही ग्रामस्थ आमचे हार्दिक स्वागत करू नका, खरंच आम्ही आभार आणि त्यांचे आभार मानतो. तसंच मी एक एक सांगू इच्छितो, पाणी नसेल तर काहीच करू शकत नाही, पण पाण्याची व्यवस्था जे काय झालं असेल तर आम्ही जो छोट्या मोठ्या गोष्टी असेल तर आम्ही परत संजय सुद्धा साहेबांकडे जाऊन काय छोट्या मोठ्या गोष्टी भांडण्याचं असू दे, कुठल्या कामाचे असू दे का रस्त्याचे असू दे, आम्ही त्यांच्याकडे जातो. ते वेळेवर रात्री दोन वाजता येऊन आमच्या उपयोगी पडतो. हे महत्त्वाचं आमच्यासाठी आहे. त्यासाठी आम्ही आम्ही त्यांच्या पाठीशी राहू आणि जे काय आहे ते आम्हाला ते आमच्यासाठी भरपूर मदत करतायत. हे एवढीच आमची इच्छा आहे का ते आमच्या पाठीशी राहावं, आम्ही त्यांच्या सकल आम सकल त्यांचे सहकारी आहोत.
आज रोजी सातशे पन्नास बाय तीनशे मिमी व्यासाच्या जलजोडणीचे Navanagar road junction Madh road, दीडशे मिमी व्यासाची नवीन जलवाहिनी डोंगरपाडा चित्सियन गल्ली मढ रोड, दीडशे मिमी व्यासाची नवीन जलवाहिनी मढ मच्छी मार्केट रोड मढ रोड, अडीचशे मिमी व्यासाची नवीन जलवाहिनी वनिला तलाव पास्कलवाडी मढ जेठी रोड, तीनशे मिमी व्यासाची नवीन जलवाहिनी डोंगरपाडा तसंच धारावली गाव, अडीचशे मिमी आणि दीडशे मिमी व्यासाची नवीन जलवाहिनी बाप्टिस्ट चर्च मामू गल्ली मढ रोड या ठिकाणी जलवाहिनीचं काम फक्त माजी नगरसेविका संगीता संजय सुतार यांच्या पाठपुराव्यानं होत असल्याची माहिती जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना विभाग प्रमुख अजितदादा भंडारी यांनी दिली. तसंच याप्रसंगी नागरिकांनीही जागृतशी बोलताना सांगितलं की माजी नगरसेविका यांचे कार्यकर्ते आमच्या घरापर्यंत येऊन आमचं काम करीत आहेत. काँग्रेसचे कार्यकर्ते फक्त बॅनर लावण्यासाठी येत असतात, असाही आरोप नागरिकांनी केला. याप्रसंगी जागृतशी बोलताना विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांनी सांगितलं की काही अवैध ठेकेदार पुढारी म्हणून फिरत आहेत. त्यांच्या अनेक तक्रारी आहेत, त्यांच्यावर गुन्हेही दाखल आहेत. त्यांचा लवकरच समाचार घेऊन वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास मधील नागरिक बॅनरबाजीला बळी पडणार नसून त्यांना माहिती आहे काम फक्त आमच्या पाठपुराव्याने झालेलं आहे आणि ही जनता सदैव आमच्या पाठीशी उभी राहील. याप्रसंगी विभाग प्रमुख अजित भंडारी, विधानसभा महिला संघटिका मना मनाली चौकीदार, शाखा प्रमुख संदेश घरत, युवा नेते अंकित सुतार, युवासेना उपविभाग अधिकारी आदित्य सुतार, उपविभाग पदाधिकारी, उपशाखा प्रमुख, संघटकसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज, मढ, मालाड, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.